राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना एकमेकांसोबत प्रॉब्लेम येण्यासाठी होताच होता. जे आत्तापर्यंत कित्येक वर्षांमध्ये घडलं नाही ते आत्ताच का घडावं असाही संशय नक्कीच होता. राज ठाकरेंनी टाळी मागावी आणि उद्धव ठाकरेंनी टाळी का द्यावी हा प्रश्नही होता. पण सगळ्यांचं उत्तर होतं हा व्हिडिओ.
आज राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
ज्या अर्थी एकनाथ शिंदेंनी त्या पत्रकाराला झिटकारलं आणि या युतीमुळे होणारे परिणाम एका क्षणात जाणवू लागले, तिथून पुढे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी युती करण्याचा विषय सिरियसली घेतला. गेल्या काही दिवसांपूर्वी राज ठाकरे परदेशात, उद्धव ठाकरे परदेशात. आता दोघंही परदेशात असल्यामुळे यांच्या भूमिका नेमकी काय, यांच्या युतीच्या चर्चा तर परदेशात सुरू नाहीयेत ना, अशा चर्चा करण्याला वाव मिळाला. राज ठाकरे काल परदेशातून आले आणि आणखी एका चर्चेने पुन्हा जोर धरला की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मिळून जो स्ट्रोक मारतायत तो शिंदेंना हालचाल करण्याआधीच होतोय. शिंदेंना सगळ्या हालचालींचा अंदाज आलाय, पण त्याआधीच ठाकरेंच्या वजिराने चाल खेळायला सुरुवात केली आहे. लक्षात घ्या, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन नावांपेक्षा या दोन उभ्या राहिलेल्या वलयांमागे बाळासाहेब ठाकरे. उद्या उद्धव ठाकरेंना तुम्ही काँग्रेसच्या दावणीला बांधले गेले, राष्ट्रवादी काँग्रेसच्या दावणीला बांधले गेले म्हणून काउंटर करणं सोपंही आहे. राज ठाकरेंना काउंटर कसं करणार हा प्रश्न आहे. राज ठाकरेंच्या हिंदुत्वावरती एकनाथ शिंदे किंवा भाजप कशी शंका व्यक्त करणार हा प्रश्न आहे. आजपर्यंत मुंबई कधीही ठाकरेंच्या ताब्यातून गेलेली नाहीये. ठाकरे म्हणजे मुंबई हे समीकरण आजही कायम आहे. आणि जर राज ठाकरे या महानगरपालिका निवडणुकांच्या अगोदर उद्धव ठाकरेंना टाळी द्यायला तयार आहे तर सर्वाधिक मोठी कोंडी एकनाथ शिंदेंची तर होतीच आहे, पण देवेंद्र फडणवीसांची सुद्धा होती. एवढंच काय तर शरद पवारांची गरज सुद्धा ठाकरे आणि दोन्ही ठाकरेंना नसेल अशी आहे. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकमेकांना कधी टाळी देणार हा प्रश्न आहे. त्यातल्या त्यात राज ठाकरेंचं आणि नारायण राणेंचं तसं सूत चांगलं जुळतं असं दिसतंय, पण ज्या दिवशी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एक होणार त्यावेळी नारायण राणे राज ठाकरेंच्या विरोधात बॉलिंग करायला सुरुवात करतील, पण त्याचवेळी राज ठाकरे सुद्धा षटकार मारायला तयार असतील हे विसरू नका. महानगरपालिकांचा निवडणुकांचं जर एकंदरीत विश्लेषण करायचं ठरलं तर सध्याच्या घडीला सगळा कारभार जो आहे तो कोणत्याही एका पक्षाकडे नाही आहे. त्यामुळे आत्ताच्या घडीला मुंबई महानगरपालिकेवर जर फोकस केला आणि त्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर युती करतायत तर त्याचे साईड इफेक्ट थेट देवेंद्र फडणवीसांवरती होते. भाजपाने खूप व्यवस्थितपणे सध्या एकनाथ शिंदे आणि अजित पवार दोघांनाही मेंटेन करण्याचा प्रयत्न केला, पण कधी कधी संजय गायकवाड जसं स्टेटमेंट करतात त्याच्यावरून असं जाणवतं की एकंदरीत एकनाथ शिंदेंचे आमदार भाजपला फारसे जुमानत नाहीये, तर तिकडे अजित पवारांची दिवसेंदिवस दादागिरी वाढतीये असं म्हटलं जातंय. म्हणजे अजित पवार ज्या अँगलनी भाजपच्या आमदारांनाही ट्रीट करण्याचा प्रयत्न करतायत त्याच्यावरून हेही दिसून येत आहे की फार काही अजित पवारांसोबत जुळेल असं दिसत नाहीये. आणि गेल्या काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची एक भेट झाली होती. विधान परिषदेच्या अधिवेशनाचं ते निमित्त होतं. मात्र आजपर्यंत शरद पवार आणि देवेंद्र फडणवीसांची भेट विधानसभा निवडणुका झाल्यानंतर झालेली नाहीये. म्हणून लॉजिक असं लावलं जातं की एकनाथ शिंदे आणि शरद पवारांचं तर जुळतंय, पण फडणवीस आणि शरद पवार दोन टोकाचे दोन नेते झालेले आहेत. आणि या सगळ्या घडामोडींकडे जर बघायचं जर ठरलं तर देवेंद्र फडणवीसांना तसंही आणि असंही सध्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे सोयीचे आहेत. त्याला कारण म्हणजे एकनाथ शिंदेंचं पक्ष चिन्ह, आमदार अपात्रता प्रकरण, आमदार फोडाफोडी किंवा सुप्रीम कोर्टाचा हा विषय फार काळ भाजप झेलू शकणार नाहीये किंवा हँडल करू शकणार नाहीये. मग अशामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची युती जर होतीये तर ती फडणवीसांसाठी सुद्धा सोयीची आहे. उद्या कितीही नाही म्हटलं तर हे एकमेकांना टाळी देऊ शकतात. राज ठाकरेंनी लक्षात घ्या, विधानसभा निवडणुका झाल्यानंतर जेव्हा भाजपाच्या विरोधात भूमिका घेतली होती आणि आपल्याला युतीमध्ये म्हणजे महायुतीमध्ये रोखण्यासाठी एकनाथ शिंदेच कारणीभूत होते असं जाहीरपणे सांगितलं होतं, त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी थेट राज ठाकरेंच्या घरी जाऊन राज ठाकरेंची भेट घेतली होती. याचा अर्थ महानगरपालिकांच्या निवडणुका होईपर्यंत काहीही झालं तरी देवेंद्र फडणवीसांना राज ठाकरेंना दुखवून जमणार नाहीये. भलेही राज ठाकरेंच्या मनसेकडे आमदार नसू द्या, खासदार नसू द्या, प्रबळ कुणीही नसू द्या, पण त्यांचं नेतृत्व राज ठाकरे नावाचं हे सक्षम आहे आणि ते मराठी माणसांच्या मनावर इम्पॅक्ट करणार आहे. उद्धव ठाकरेंनी फक्त सध्याच्या घडीला स्ट्रेट फॉरवर्डमध्ये एकच भूमिका लक्षात घेतली आहे की आम्ही दोघे जर एक होतोय आणि त्याचा परिणाम जर थेट एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवर होते तर आम्ही आमचे सगळे तत्वांशी तडजोड करायला तयार आहे. आज इकडे अजित पवार, शरद पवार कधीही कोणत्याही वेळी एक होण्याच्या भूमिकेत आहेत. देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरेंना मित्र मानत नसले तरीही शत्रू नाही असं ते जाहीरपणे सांगतायत. मग जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एक येण्याने जर एकनाथ शिंदेंवर परिणाम होतोय तर मग शिंदेंना आता राज ठाकरेंच्या बाबत काही हालचाली करण्या अगोदरच ठाकरे त्यांच्या वजिराला चाल खेळण्यास भाग पाडतील आणि ती चाल वेगवेगळ्या अँगलनी खेळली जाणार. पहिला स्ट्रोक असेल महानगरपालिका निवडणूक, दुसरा स्ट्रोक असेल की एकनाथ शिंदेंचं हिंदुत्व कसं खोटं आणि आमचं हिंदुत्व कसं खरं, आणि तिसरा स्ट्रोक असेल की दोन्ही भाऊ एकत्र, हीच आहे बाळासाहेबांची ओरिजिनल शिवसेना. या सगळीकडे तुम्ही कसं बघता कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.